मंत्री मेला का दुखवटा, दुखवट्यामध्ये कालवा सल्लागार होत नाही, याला कोण करणार? आमचं म्हणणं तेच आहे, कालवा सल्लागार होऊ द्या नाही होऊ द्या, पाणी सोडा. कार्योत्तर मंजुरी घेता येते ना. मळाबाईच्या यात्रेला निघोजला पाणी सोडलंच ना तुम्ही, त्याचा आदेश दाखवा पाणी सोडायचा. आमच्या नारंगावला पाणी सोडतात ना तुम्ही. बापाची इस्टेट नाही मंत्र्यांच्या, पण शेतकऱ्यांचं पाणी आहे. त्याला तिकडं बसतात, जरा 42 टेम्परेचरला या, वावरात कांदा काढतात तिथं बसा, मग कळेल तुम्हाला शेतकऱ्यांची काय परिस्थिती येते. हा हरामखोरपणा चाललेला आहे. पाणी शेतकऱ्यांचं चोरायचं काम चाललंय. एक एक दिवस, चार चार दिवस. आज पाणी सोडल्यानंतर 15 दिवसांनी पाणी मिळणार आहे आम्हाला. काय राहणार आहे आमचं? प्यायला सुद्धा पाणी नाही. आजची परिस्थिती आहे. तोडणार म्हणजे तोडणार. साहेब, आमचं तेच म्हणणं आहे. त्या मंत्र्यांना माहीत नाही, कडुसकर साहेबांना माहिती आहे इथं पाण्याची गरज आहे. कडुसकर साहेब 15 दिवसापासून फॉलोअपमध्ये आहे. मग मंत्र्याच्या हौसे खातर मीटिंग लेट करायची का?
तुम्हाला
शेतकऱ्यांची गरज माहीत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्या मंत्र्याला काय माहिती आहे? मंत्री मालक झाले का?
वरिष्ठांना कळवा आणि फक्त 3-4 MCFT पाण्याचा विषय फक्त.
अरे गावं किती आहेत साहेब? फक्त 8 गावं आमची. म्हणून आमचं म्हणणं तेच आहे, तुम्हाला माहिती आहे पाण्याची गरज इथली.
लगेच बोला, नाही तर आम्ही उड्या टाकणार आता.
आता आमच्या वरिष्ठांचा म्हणजे आमच्या देवाचा आम्हाला आदेश आलाय, पोराव तुम्ही बारी तोडा.
आम्ही गोड शाखेत उभे आहोत आणि आता आम्ही डिंभे डाव्या कॅनॉल मध्ये उड्या टाकणार.
ए पोर आली का रे? बस झाली, असं नाही चालणार आपल्याला.
बघा, शेतकऱ्यांच्या पाण्याकरता मी स्वतः या ठिकाणी पाण्यामध्ये आता उडी त्या ठिकाणी टाकतोय. शेतकऱ्याकरता शेतकरी आता लढणार. सदानंदाचा,
शेतकरी एकजुटीचा.
सदानंदाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.